जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून एकात्मतेचा संदेश दिला आहे.
जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध क्षेत्रातील महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत विविधतेतून एकता आणि मतदानाचा हक्क बजावण्याबाबत संदेश दिला. सर्वत्र आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांनी एकत्रित येत महिला दिनाच्या पूर्वसंध्येला उत्साहात महिला दिन साजरा केला. विविध महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत Vote for good future country असा संदेश देत विविधतेतून एकता आणि एकात्मता दाखवून दिली. वेगवेगळ्या राज्याची वेशभूषा यावेळी महिलांनी परिधान केलेली होती. यामध्ये महाराष्ट्रीयन, राजस्थानी, पंजाबी, गुजराती अशा विविध प्रकारच्या वेशभूषा परिधान करून महिलांनी केक कापला आणि सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत महिलांनी सर्व क्षेत्रात आघाडीवर राहावं, तसंच देशासाठी कार्य करत राहावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशाच्या भविष्यासाठी मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन करत महिलांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.